सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर देवघर कसं असावं याच्याबद्दल मी इन डिटेल व्हिडिओ यापूर्वी टाकलेला होता. तर देवघरात काय नसावं, देवघराची दिशा कोणती नसावी याचबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. तर देवघर का घरात असावं, देवघर का असावं हे पहिल्यांदा सांगते. आपला जो संसार आहे, आपण संसारिक माणसं आहोत, तर आपल्याला चाललेला संसार हा जेव्हा देवाच्या अधिष्ठानाने की देवाच्या ईश्वर साक्षीने चालतो तेव्हा तो चतुर्भुज विष्णूंचा संसार असल्याप्रमाणे चालतो. भगवान विष्णू हे संसाराचे पालन करते आहेत, त्यामुळे आपल्या घरात देवाचं अधिष्ठान असणं किंवा देवघर असणं हे खूप महत्त्वाचं आहे. महत्त्वाचं म्हणजे देवघर हे लाकडाचं असावं. बऱ्याच जणांच्या संगमरवरीसुद्धा असतं, तेही चालतं, पण मी केंद्रानुसार माहिती सांगते दिंडोरी प्रणित. तर आपल्या जे देवघर असावं तर ते लाकडाचं असावं. तसेच देवघराची दिशा ही ईशान्य असावी. आता ईश्वराचे मूळ अधिष्ठान हे ईशान्य दिशेला असल्यामुळं देवघराची योग्य जागा ही ईशान्य कोपऱ्यात आहे. तरीही आपल्या काही वास्तूच्या अडचणीमुळे किंवा छोट्याशा घरांमुळे आपल्याला काही देवघर हे कधी पूर्वेला, कधी कोणाकोणाचं वेगवेगळ्या दिशेला असतं, पण देवघर हे नेहमी ईशान्य दिशेलाच असावं हे लक्षात ठेवा. दिशांमुळे आपल्या व्यवहारावरती किंवा आपल्या जीवनावरती खूप परिणाम होत असतो, त्यामुळे दिशा ही खूप खूप महत्त्वाची आहे. बघा, ईशान्य दिशा ही खूप महत्त्वाची आहे. आता तुम्हाला फायदा सांगते, ज्या त्या दिशेनुसार महत्त्व सांगते की कोणत्या दिशेला देव्हारा असेल तर काय त्याचा फायदा होतो किंवा काय तोटा होतो. आता पूर्व दिशेला वास्तूच्या जर पूर्व दिशेस देवघर असेल तुमचं तर ऐश्वर आणि प्रतिष्ठेचा लाभ होतो. आग्नेय दिशेला वास्तू असेल, वास्तूच्या आग्नेय दिशेस देवघर असेल तर होम आणि हवनाशिवाय कोणतंही तुम्हाला लाभ होत नाही. बघा, आपण खूप सेवा उपासना करतो पण त्याचा लाभ आपल्याला होत नाही, कारण की आपल्या देव्हाऱ्याची दिशासुद्धा अयोग्य असते. बघा, एखाद्याचं जर आग्नेय दिशेला देवघर असेल तर त्यांना जेव्हा तुम्ही कोणतीही देवांची उपासना पूजा केली तरीही तुम्हाला फक्त होम आणि हवन याचंच फल प्राप्त होतं असं म्हटलं जातं. दक्षिण दिशेस असल्यास शत्रुपीडेचा त्रास होतो, अपघात वगैरे सतत होतात. नैऋत्य दिशेचं असल्यास शत्रुपीडा व पिशाच्च पीडा तसेच अतिपीडादायक असते. घराच्या नैऋत्य दिशेत जर तुमचा देवघर असेल तर पिशाच्च पीडा, शत्रुपीडा होते. पश्चिम दिशेस असल्यास ऐश्वर व धनहानी होते, प्रतिष्ठेची हानी होते. वायव्य दिशेस असल्यास रोगबाधा, आरोग्यबाधा, सतत घरात रोग चालू असतात, आजार चालू असतात, घरात कधीही पैसा टिकत नाही.
सतत आजारपण चालू असतं जेव्हा वायव्य दिशेला तुमचं देवघर असतं. उत्तर दिशेला असल्यास देवघर असल्यास धनलाभ होतो. पण नेहमी लक्षात ठेवा, ईशान्य दिशा ही देवांची दिशा असल्यामुळं या दिशेला तुमचं देवघर असावं. तुमची छोटी का रूम असेना पण त्या दिशेला काही असेल तर ते रिकामं करा आणि तिथं तुमचा देवघर असावा याची काळजी घ्या. देवघर नेहमी स्वच्छ ठिकाणी असावं. देव कधीही फळीवरती ठेवू नये, टांगलेला देवघर असू नये, त्याच्याखाली फळी ठोकून घ्यावी, त्याच्यावरती देवघर ठेवावं. जरी वरती टांगलेला देवारा असला तरी तो पूर्ण नुसता टांगता ठेवू नये. देवघर ईशान्य दिशेला असावं हे तुमच्या लक्षात आलं. त्याचबरोबर आता देवघर बऱ्याच जणांचं बेडरूममध्ये असतं. छोटं घर असेल तर आता दुसरं का तुम्ही पार्टेशन करून घ्या प्लायवूडचं, पण देवघर हे झोपण्याच्या खोलीत किंवा बेडरूममध्ये नसावं. असेल तर तुम्ही छोटेसं देवापुरतं पार्टेशन करून घ्या आणि त्या पद्धतीने देवघर तुम्ही तयार करा. तसेच देवघराच्या वरती शौचालय नसावं, म्हणजे टॉयलेट बघा जे खाली राहतात, कोणी फ्लॅटमध्ये राहत असतील किंवा कोणी असं जुन्या घरात वगैरे रेंटनं आपण राहत असतो तर तेव्हा काळजी घ्या, किंवा तुम्ही कधीही बांधणार असाल तेव्हा वास्तुशास्त्रानुसार घर तयार करा. तर आपलं जे देवघर आहे तर त्याच्यावरती कधी लॅफ्ट येऊ नये. लॅफ्ट आला तर त्याच्यावरती कोणतंही सामान ठेवू नका, तो रिकामाच ठेवा. त्याचबरोबर शौचालय किंवा टॉयलेट त्याच्यावरती येणार नाही, बाथरूम त्याच्या देवाऱ्याच्या वरच्या रूमला येणार नाही याची काळजी घ्या. पूजाघराचा रंग शक्यतो फिक्कट पिवळा रंगाचा असावा, दुसरा कोणताही असला तरी चालतो, पण पिवळा रंग हा शांततेचं प्रतीक आहे. तसेच भगवान श्रीहरींचा, स्वामींचा, दत्त महाराजांचा तो आवडता रंग आहे, सगळ्यांना माहीत आहे. तसेच नेहमी देवघरात जो आहे तर झिरो बल्ब लाल रंगाचा चालू असावा आणि आग्नेय कोपऱ्याकडे. तसेच बघा, आपण देवांचे जे फोटो असतात तर ते कधीही दक्षिण भिंतीला तोंड करून लावत नाही, कारण की दक्षिण भिंत ही यमाची दिशा आहे, धर्माची दिशा आहे आणि पितरांचीच सेवा फक्त आपण दक्षिण दिशेला करत असतो. तर दक्षिण दिशेला देवांचा कधीही फोटो तोंड करून लावायचा नाही. त्या दिशेला फक्त मारुतीरायांची दिशा आहे, म्हणजे तोंड करून मारुती, दक्षिणमुखी मारुती असतो किंवा हे काळभैरवनाथांचं चेहरा त्या बाजूला असतो. बाकी कोणत्याही देवांची जो फोटो आहे तर तो कधीही दक्षिण दिशेला तोंड करून लावू नये. आणि पूजा घरात हिंस्र प्राणी, पशु पक्षी, महाभारतातील युद्धप्रसंगाची कोणतीच चित्र जे आहेत तर ते आपल्या देवघरात कधीही लावायची नाहीत. त्याचबरोबर बघा, आपल्या देवघराच्या बरोबर समोर कधी तिजोरी नसावी, म्हणजे एकदम समोर. आता तुमचं देवघर आहे आणि त्याच्या समोर नसावी, शेजारी जरी कपाट असेल तरी चालू शकतं, पण देवघरा जो तुमचा कपाटाचा दरवाजा आहे तर तो लगेच ओपन झाल्यानंतर देवांच्या समोर तिजोरी येऊ नये याची काळजी घ्या. त्याचबरोबर बघा, पहिले भिंतीत देवळी असायची, देवळी तर त्यात भिंत कोरून त्यात देव पूजले जायचे, कोरून असं तयार केली जायची भिंतीवरती. जुन्या लोकांना ज्यांची जुनी घरं आहेत त्यांनी पाहिलं असेल, तर तसंही देवघर नसावं. त्याचबरोबर जे तुमचं देवघर आहे तर त्याच्यासमोर म्हणजे देवघराच्या समोर कोणत्याही देवांची फ्रेम, कोणत्याही देवांचा फोटो लावू नये. अडगळीच्या वस्तू, तुटलेले देव, फुटलेल्या फोटोच्या फ्रेम किंवा तुमचं काही तुटलेला दिवा, दिवा हा कधीही गळता नसावा. नेहमी लक्षात ठेवा, तेल जर त्यातनं गळत असेल तर तो दिवा बदलून घ्या. समई तशी असेल तर ती बदलून घ्या. तुटलेले, फुटलेले, भंगलेले कसलेही देव देवघरात नसावेत. त्या पूजा फ्रेम, दहीभाताचा नैवेद्य करून तो सोडून द्यावं. बघा, तो त्याचाही सेपरेट मी व्हिडिओ बनवीन की जर देवघरातले देव तुमचे जुने असतील तर त्याची यथासांग पूजा करून ते कसे ते नदीमध्ये सोडावेत किंवा सांगता करावी, तर त्याचाही इन डिटेल व्हिडिओ मी लवकरच बनवेन. तर तुमच्या घरात फक्त याची काळजी घ्या. चौरंग आहे तर तो हलतोय, त्याचे पाय खराब झालेत असं काही असेल तर ते बदलून घ्या. त्याचबरोबर देवघर, देवाऱ्यातले देव हे सगळे व्यवस्थित आहेत का हे एकदा खात्री करून घ्या आणि तसेच तुमचे देवघरातले देव असू द्या. तसेच त्याचबरोबर बघा, देवपूजेतील देव आहेत. आता बऱ्याच ठिकाणी जागा कमी असल्यामुळे देव एकमेकाकडे पाहत आहेत असे ठेवले जातात, तर तसे अजिबात ठेवायचे नाहीत. कधी आपले जे का कोणतेही पैसे असो, दागदागिने असो, काहीही देवघराच्या खालच्या कप्प्यात ड्रॉवरला वगैरे सरकवून तो ठेवण्याची सवय असते लेडीजना, तर तसं काहीही करायचं नाही. देवघरात कमीत कमी देव असाव्यात, कमीत कमी मूर्ती असाव्यात. आपले जेवढे कुळदेवी, कुळदैवत किंवा ग्रामदैवत असतील आणि बाकीच्या ज्या अन्नपूर्णा आहे, भगवान श्रीहरींची मूर्ती आहे म्हणजे बाळकृष्णांची, गणपती बाप्पा, महालक्ष्मी आणि त्याचबरोबर ती पिंड भगवान शिवांची ज्याच्यावरती नाग आणि नंदी नसेल अशी पिंड, हे मोजकेच देव असावेत आणि ज्यांची सेवा किंवा ज्यांची उपासना आपल्याकडून होते तर एवढेच देव देवघरात असावेत याची नेहमी काळजी घ्या. एका देवांच्या म्हणजे आता दोन अन्नपूर्णा, दोन बाळकृष्ण अशा मूर्ती ठेवू नये, त्यातली एकच पूजावी, कारण की असं जर केलं तर त्यातील एकच देव कार्य करतो किंवा कोणताच देव कार्य करत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे नेहमी बाळकृष्णांची मूर्ती एकच ठेवावी, दोन दोन एकत्र ठेवू नये. दत्तक गेलेल्या घराण्याचे, बुडीत घराण्याचे देव देव्हाऱ्यात पूजू नयेत. ते तुम्ही देव जे आहेत तर ते यथासांग पूजा करून सोडावेत. त्याचा इन डिटेल व्हिडिओ मी नंतर बनवेन. तर दत्तक गेलेल्या घराण्याचे देव पूजायचे नाहीत. तुमचे तुम्ही स्वतः सेपरेट जरी राहिला तरी तुमचे तुम्ही स्वतः देव नवीन करा, नवीन आणा. आता बऱ्याच घरात एकत्रित कुटुंबात देव हे मूळ घरात असतात, थोरल्यांकडे असतात किंवा गावी असतात, तर तसं त्या ठिकाणी चालू शकतं. पण बाकीचे जे तुमचे आहेत देव, गणपती असेल, महालक्ष्मी, बाळकृष्ण, अन्नपूर्णा, हे तुमचं तुम्ही घेऊ शकता. कुळदेवतेचे टाक जरी चालत नसले सेपरेट राहिल्यानंतर तर हे बाकीचे देव तुम्ही घेऊ शकता, याला बंधन नाही. टाक जे आहेत तर ते फक्त तुमच्या आता जसं आमच्या घरी मूळ घरात आहेत, गावाला सासूबाईंकडे, तसंच बऱ्याच ठिकाणी असतं. कुटुंबात एकाच घरात टाक देवांचे, कुळदेवीचे किंवा कुळदैवतांचे असतात.
तसेच देवघरात मारुतीरायांची फोटो नसावा, मारुतीरायांचा काही मूर्ती वगैरे नसावी, कारण की ते ब्रह्मचारी आहेत. त्यांचं पूजन घरात होत नाही कौटुंबिक ठिकाणी, कारण की त्यांचं काही संबंध नाही. ते ब्रह्मचारी असल्यामुळं त्यांचा फोटो मूर्ती घरात नसावी. असेल दक्षिणमुखी घराचा प्रवेशद्वार असेल तर घराच्या वरच्या उंबऱ्याच्या वरच्या बाजूला तुम्ही फक्त दत्त पंचमुखी हनुमंतरायांचा फोटो लावू शकता, पण देवघरात देव्हाऱ्यात पूजायचा नसतो. पिराचा फोटोसुद्धा देवघरात देव्हाऱ्यात पूजायचा नसतो. तसेच शनी महाराजांची पूजा आपल्या देवघरात कधीही करायची नाही. देवघरात मुंजा पूजायचा नसतो. बाकीचे देव जेव्हा आपण मुंजाची पूजा देवघरात करतो तेव्हा बाकीचे देव काम करत नाहीत. त्यामुळे आपल्या कोणत्याही कामाला किंवा आपल्या कुटुंबातील सद्गतीपासून अडथळा किंवा बंधन तयार होतं. त्यामुळे असे देव पूजायचे नाहीत. मारुतीरायांचा नाही, शनींचा नाही, मुंजांचा नाही. यामुळे हे देव देवाऱ्यात पूजायचा नाहीत. मुंजाचा जेव्हा आपण फोटो पुजतो किंवा मुंजांची पूजा देवाऱ्यात केली जाते तेव्हा त्यांचा फक्त शापच आपल्या घराण्याला मिळतो, बाकी काहीही मिळत नाही. असं ही सगळी माहिती गुरुमाऊलींच्या आपल्या दिंडोरी प्रणित केंद्रानुसार मी तुम्हाला सांगत आहे. त्याचबरोबर गायत्री मातेचं सुद्धा पूजन देवघरात करू नये, कारण की गायत्री माता ही परमकोटीचं पवित्र आहे. शिवाशिव पाळणे कडक असतं, विटाळशी स्त्रिया छाया देखील त्यावर पडलेली चालत नाही. त्यामुळे गायत्री मातेची उपासनासुद्धा खूप कडक मानली जाते आणि गायत्री मातेचं पूजनसुद्धा देव्हाऱ्यात आपल्या करू नये. देव्हाऱ्यात म्हसोबासुद्धा पूजू नये. यामुळे काय होतं, म्हसोबा जेव्हा देवघरात पूजला जातो तेव्हा कुटुंबावरची कुळदेवतेंची कृपाछत्र हरवतं असं म्हटलं जातं. तर बघा आता मूर्तींचं सांगते. आता ही गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर ती बसलेली आसनावर असावी. त्याचबरोबर याची सोंड जी आहे तर ती डावीकडे वळलेली असावी. उजव्या सोंडेचा गणपती हा कडक मानला जातो किंवा त्यांची जी शुचिर्भूतता पाळणं आहे तर ती आपल्या संसारिक माणसाला होत नाही. यासाठी डाव्या सोंडेचा गणपती देवघरात असावा. त्याचबरोबर बाळकृष्णांची मूर्ती असो, माता लक्ष्मीची मूर्ती असो किंवा कोणत्याही तुमच्या मूर्ती आहेत तर त्या व्यवस्थित आहेत का हे तुम्ही एकदा चेक करून घ्या. माता लक्ष्मीची मूर्तीसुद्धा कधी उभी नसावी, ती बसलेली असावी. कमळात बसलेली असो, पाटावरती असो, पण ती बसलेली असावी असं म्हटलं जातं. त्याचबरोबर भगवान शंकरांची जी पिंड आहे तर ती पिंडसुद्धा ज्याच्यावरती नंदी नाही, नाग नाही अशी असावी. तर त्याचाही इन डिटेल व्हिडिओ मी पाठीमागे केलेला होता. एवढं काळजी घ्या की तुमच्या देवघरात काही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू नसाव्यात. देवघर आहे ते स्वच्छ टापटिपीत असावं, वरचेवर ते स्वच्छ करावं, पुसून घ्यावं. झिरोबल रात्रीचं सुद्धा देवघरात चालू असावा. तर या साध्या साध्या गोष्टी असतात बघा, यामुळे खूप फरक पडतो. आणि आता विधिवत विसर्जन जर तुमच्या देवांचं करायचं असेल तर त्याचा इन डिटेल व्हिडिओ मी नक्कीच बनवेन. आणि बाकीचं जरी काही राहिलं असेल ते दुसऱ्या पार्टमध्ये मी सांगेन, कारण की व्हिडिओ फार मोठा होतो. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.